तलवारीचा धाक दाखवून डिझेल चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी जेरबंद केलं आहे. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. या कारवाईत एक तलवार, कार, चोरलेले डिझेल असा एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच ताब्यात घेण्यात आलेल्या दोन आरोपींकडून डिझेल चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आले आहेत. अनिल मधुकर वाघमारे, वयवर्ष सत्तावीस, राहणार ढोलखेडा बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना आणि राहुल राधाकिसन कोकाटे, वयवर्ष चोवीस, राहणार रोड गणगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना अशी ताब्यात घेण्यात आलेल्या दोन आरोपींची नावं आहेत. जालना शहरातील इंदेवाडी येथील पाण्याच्या टाकीजवळ काही संशयित लोक हे चोरीचे डिझेल विक्री करीत असल्याची माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्या माहितीवरून गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी गेले असता यावेळी त्यांना पाहून डिझेल चोर हे कारसह सुसाट वेगाने अंबड चौफुली ते मंठा चौफुलीकडे जाणाऱ्या रोडने निघाले. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्यांचा पाठलाग करून त्यांना खरपुडी रोडवर ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी एक धारदार तलवार, चोरलेले डिझेल आणि एक चारचाकी कार असा एकूण सहा लाख सत्याहत्तर हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, जालना.